नमस्कार.
नमस्कार.
कशा आहेत आजी?
बरं आहे, बरं आहे.
ओके. एक महिन्यापूर्वी तुम्हाला आपली औषधं चालू केली होती.
हा हा.
एक महिन्यापूर्वी मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस तुम्ही याच ठिकाणी झोपून होता.
झोपून होते हा.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तुम्हाला काय होत होतं त्यावेळेस?
काय नाही नुसतं चाला येत होतं थरथर हातपाय कापायचं.
बर.
हा, उठायचं होतं हे.
हा हा.
त्याच्या दिवशी बराने उठलं पण पडले असते धाडकेने.
बर.
आता चालते स्वतः स्वतः चालते. म्हणजे
ओके अगोदर त्यांना काय होतं ते सांगा ना
अगोदर म्हणजे ती पडली अं, मणक्यामध्ये गॅप सांगितला डॉक्टरांनी तर म्हणले ऑपरेशन वयामानानुसार आता ऑपरेशन पण होऊ शकत नाही म्हणले तर म्हणले आता आजीचं म्हणले काही नाही म्हणले असेच राहते ते झोपून त्यावेळेस इतकं तिची कंडिशन बेकार होती की डोक्याखाली हात ठेवून तिला उचवायला उचलावं लागत होतं मग ट्रीटमेंट चालू केल्यानंतर दहा दिवसात ती उठून बसायला लागली आणि आता स्वतः स्वतः चालते आता फक्त पकडावं लागतं थोडंसं घाबरते
हा हा. बर. ओके. बर best, best. व्हेरी गुड व्हेरी गुड आणि आपले प्रोडक्ट काय काय घेत आहे काय काय दिले प्रोडक्ट त्यांना?
इमुरिच ते दाखव.
दाखव
ऑर्थो ऑर्थो का ऑर्थो प्लस हा.
हा हा ऑर्थोरिच प्लस इम्युरिच
इमुरिच नेरोरिच आणि कॅलरीच.
ओके. ओके. आता हे किती दिवस झालं प्रोडक्ट घेता? एक महिना झाला मला वाटतंय.
अं, दीड म्हणजे अकरा तारखेला महिना झाला.
अकरा तारखेला महिना म्हणजे साधारणतः सव्वा महिना झाला.
हो.
हा हा.
सव्वा महिन्यामध्ये म्हणजे मला तुम्हाला बघून खूप आनंद वाटला की तुम्ही मी आलो त्या दिवशी तुम्ही म्हटला की ब- जेवण कसलंच आहे ना.
हा हा रोज होता
नव्हतं जात.
तुमच्या अं, घरच्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आजींना जेवण बंद केलंय.
हो.
हा हा.
बरोबर आहे ना? तुमचा त्यावेळेसचा आवाज पण एकदम खाली गेला होता.
खाली.
चमच्याने पा चारावं लागत होतं तिला.
एकदम
हा.
पाणी सुद्धा चमच्याने द्यावं लागत होतं.
ओके.
बाटली दुधाची केली होती तसली त्यांनी पित होती.
आता जेवण करताय का?
हा.
भूक लागते का?
लागते.
आणि तुम्ही स्वतः उभा राहता का आता?
उभा तर आहे.
बर उभा राहिल्यानंतर चालायला येते तुम्हाला?
स्वतः नाही राहत पकडून हा हो.
हा जरा चालते अशी धरून.
बर बर बर. जे सव्वा महिन्यापूर्वी तुम्हाला चालता येत नव्हतं ते आता उभा राहिल्यानंतर चालता येते.
चालते हा हा
हो.
ओके तुम्ही खुश आहेत ना okay okay thank you.
खुश आहे खुश आहे thank you.